स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास केंद्र यांच्या वतीने पलूस तालुक्यातील चोपडेवाडी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास केंद्र पलूस व चोपडेवाडी भिलवडी या केंद्रांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आज शुक्रवारी आयोजन करण्यात आलं होतं. हे रक्तदान शिबिर चोपडेवाडी येथील लक्ष्मी मंदिरात पार पडले. बॉम्बे ब्लड ग्रुप तासगाव यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर संपन्न झाले. प्रत्येक रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला प्रमाणपत्र, बॉम्बे ब्लड ग्रुपचा टी शर्ट देऊन भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील हरुगडे यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी महिला पोलीस पाटील राधिका यादव, बॉम्बे ब्लड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विक्रम यादव, अनिकेत माने, राजेंद्र माने व मान्यवर उपस्थित होते.
तासगाव यांच्या सहकार्याने चोपडेवाडी येथे पलूस तालुक्यातल्या सर्व स्वामी समर्थ सेवेकरांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याला चांगल्या प्रकारे तेथील सर्व गावकऱ्यांनी, स्वामी समर्थ के सेवेकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचा आभार आहे.
हा रक्तदात्यांचा पंधरा हजार सातशे तीस जणांचा ग्रुप असून हा गरजू रुग्णांना तातडीची मदत, मोफत रक्तपुरवठा तसेच हॉस्पिटलसाठी काम करतो. जर असे कोण गरजू रुग्ण असेल त्यांनी Bombay blood group helpline number नव्याण्णव सात हजार एक आठ हजार एक या नंबरवरती कॉल करून आम्हाला सेवा करण्याची संधी मिळावी.
Bureau report, S B N Marathi.